तहसील कार्यालय पैठण आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा. तहसील कार्यालय पैठण आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. सोमवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात स्वामी विवेकानंद प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्राहक संरक्षण परिषद सदस्य नानक वेदी यांनी प्रास्ताविकेत ग्राहक पंचायतच्या पन्नास वर्षातील ग्राहक चळवळीचा आढावा सांगितला, तर अभ्यास प्रमुख राजन सातघरे यांनी व्यापारी आणि ग्राहक यांच्या समन्वयातून ग्राहक हित साधण्याची संकल्पना सांगितली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सायबर सुरक्षेबाबत प्रत्येक नागरिकांनी आपल्या परिवारांना डिजिटल साक्षर करण्याचे आवाहन केले. यावेळी नायब तहसीलदार राहुल बनसोडे यांनी सर्व शासकीय विभागाने ग्राहक हिताचे प्रश्न तातडीने सोडविण्यास पुढाकार घेण्याची भूमिका मांडली. यावेळी तालुका अध्यक्ष राम आहुजा, मदन आव्हाड, पुरवठा निरीक्षक कैलास बहुरे, वजन मापे निरीक्षक वानखेडे, दराडे, कलीम पठाण, अशोक ठोबरे यांनी आरोग्य, वजन मापे, एस टी महामंडळ, वीज वितरण, नगर परिषद, रेशन दुकान, अन्न औषध प्रशासन विभागाबाबत सूचना मांडल्या. यावेळी नायब तहसीलदार घुगे, नायब तहसीलदार पुरी, पोलीस उपनिरीक्षक औदुंबर मस्के, रेशन दुकानदार संघटनेचे नरेश खोचे, इंडेन गॅस एजन्सीचे नवनीत तोतला, विष्णू सोनार, जगन्नाथ जमादार, भास्कर पाचोडे, श्याम पंजवानी, राजीव शिंदे, हरीश शिंदे, प्रदीप गायके आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह बातम्यांसाठी Shalivahan Bhumi News YouTube चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडींची माहिती तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.